वसुबारस निमित्त केलेला गर्भसंवाद. नमस्कार, aaroh Garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गर्भसंवाद सुरू करण्याआधी एका शांत जागी बसून घ्या. आपले डोळे हळूवार बंद करा. आपले दोन्ही हात पोटावर ठेवा आणि गर्भसंवादाला सुरुवात करा. बाळा, आज वसुबारस आहे रे. दिवाळीचा पहिला दिवस, मातृत्व आणि कृतज्ञतेचे प्रतीक. आजच्या दिवशी आपण गोमातेचे वंदन करतो. ती जशी आपल्या वासरावर प्रेम करते, तसंच मी तुझ्यावर करते रे बाळा. आज सकाळपासूनच माझ्या मनात खूप शांतता आहे. मंद सुवास, गोमातेच्या डोळ्यातील वात्सल्य आणि माझ्या गर्भात वाढत असलेला तू, हे सगळं एकत्रित आलंय जणू. गोमाता म्हणजे प्रेमाचं, पोषणाचं आणि सहनशीलतेचं रूप आहे. ती न बोलता देत राहते अन्न, दूध, प्रेम आणि आशीर्वाद. तशीच मीही न बोलता तुला माझ्या रक्तातून, माझ्या श्वासातून वाढवतीये. आज मला तुला एक शिकवण द्यायची आहे. माझ्या छोट्याशा जीवाला गोमातेसारखं प्रेम करायचं या जगावर, निस्वार्थ, शांत आणि निर्मळ. बाळा, आज मी तुला सांगते, कधीही कुणावर राग धरू नकोस. मनात प्रेम ठेव, कारण प्रेमातच खरा आनंद आहे. तू जसा वाढशील तसतसं हे प्रेम तुझ्या प्रत्येक कृतीत दिसून येईल. आज गोमातेला मी नमस्कार करते. तिच्या आशीर्वादानं तुझं आयुष्य दयाळू, निरोगी आणि समाधानी हो. तू जिथे जाशील तिथे शांती आणि प्रकाश नेशील. बाळा, आज मी तुला अंतर्मनातून सांगते, तू प्रेमातून जन्मलास आणि प्रेमाचंच रूप आहेस. तू या जगात आल्यानंतरही हेच ममत्व आणि शांती तुझ्या मनात आयुष्यभर राहू दे.
माझ्या छोट्याशा बाळा, वसुबारसेच्या या पवित्र दिवशी मी तुला आशीर्वाद देते. तुझ्या प्रत्येक श्वासात ममतेचा सुगंध राहो आणि तुझ्या आयुष्यात सदैव प्रेमाचा दीप प्रज्वलित राहो. आता हळूवार आपले डोळे उघडा आणि या गर्भसंवादाचा अनुभव घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी aaroh Garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा.